नाही, एक तर निवडणुकीमध्ये शांतता राहणं हे आपलं सर्वांचंच कर्तव्य त्या ठिकाणी ठरतं, सर्वच राजकीय पक्षांचं. परंतु मी माहिती घेतली की सकाळपासून तिथले स्वतःला युवा नेते म्हणवणारे प्रत्येक मतदान केंद्रामध्ये सुद्धा आज जातात आणि तिथे आरोशी उचत घालतात. हे तर काय लोकशाहीमध्ये अत्यंत चुकीचं आहे. मतदान केंद्रामध्ये जाण्याचा अधिकार हा अधिकृत उमेदवार आणि त्याचे जे प्रतिनिधी असतात त्यांच्यापुरता सीमित असतो, इतर कोणाला त्या ठिकाणी जाता येत नसतं. तरी पण ज्या पद्धतीने महाडसारख्या सुसंस्कृत शहरात, ज्याच्या परिसरामध्ये छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा हुंकार 1927 साली चवदार तळ्याच्या ऐतिहासिक ठिकाणी दिला, त्या सगळ्या परिसरामध्ये आजची ही गुंडगिरी ज्या पद्धतीने होती आहे आणि विशेष करून सर्वांना धमकावणं, त्याचबरोबर ती मतदान केंद्रामध्ये जात त्या ठिकाणी बोलणं हे अत्यंत घटनेच्या, कायद्याच्या, संविधानाच्या पूर्णपणाचा विरोधात आहे. प्रशासनाने या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई केली पाहिजे.
सुनील तटकरेजी, जाबरे, सुशांत जाबरे यांच्या वाहनांची तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला होता शिंदे सेना सोडून. त्याचा राग या सगळ्या मागे आहे असं वाटतं का?
नाही, मी आता कशाचा राग आहे काय आहे, कारण ज्या वेळेला आपली पायाखालची वाळू घसरते त्यावेळेला मग माणसं याच्या प्रवृत्तीकडे वळतात आणि ज्यांची प्रवृत्ती या पद्धतीची आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीची, त्यांच्यापासून काय वेगळ्या अपेक्षा करणं काही नाही. पण शेवटी प्रशासनाने आणि विशेष करून यंत्रणेने या बाबतीमध्ये योग्य ती खबरदारी घेण्याची आवश्यकता होती. कारण मतदान केंद्रामध्ये हे स्वतः महाशय जातात अशा पैकीच मी जिल्हा पोलीस अधीक्षकांना सुद्धा कानावर त्यांच्या घातलेलं होतं, तिथल्या पोलीस निरीक्षकांच्याही कानावरती घातलं. पोलीस निरीक्षक मला असं म्हणाले की ते आरोला भेटायला गेले, पण आरोला भेटायला जाण्याचा अधिकार बाहेरच्या व्यक्तीला नाही राहू शकत. बाहेरची व्यक्ती आज मतदान केंद्रामध्ये जाऊ शकत नाही. मतदान केंद्रामध्ये जाण्याचा अधिकार हा फक्त उमेदवार आणि उमेदवारांच्या प्रतिनिधीला असतो किंवा मतदाराला असतो. जो ज्या शहरातला मतदार सुद्धा नाही त्याला तिथे जाताच येत नाही. त्याच्यामुळे हे दहशतवादी म्हणजे या ज्या पद्धतीने दहशतवाद निर्माण करण्याचा प्रयत्न लोकशाहीमध्ये होतोय तो सुद्धा महाडसारख्या शहरामध्ये हे अत्यंत निंदनीय आहे. प्रशासनाने याची गांभीर्याने नोंद घ्यावी.